अट्टल चोरट्यांकडून 11 लाखांच्या 35 मोटरसायकली जप्त. जेलरोड पोलीस ठाण्याची दमदार कारवाई. सोलापूर, पुणे, पिंपरी चिंचवड, सांगली, मुंबई, ठाणे आदी शहरात जाऊन मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्यास जेलरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकाने अटक केली. त्याच्याकडून सुमारे 11 लाख रुपये किमतीच्या एकूण 35 मोटरसायकली जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. शंकर भरत देवकुळे, राहणार वैराग रोड, धाराशिव असे अटक करण्यात आलेल्या आंतरजिल्ह्यातील आरोपीचे नाव आहे. आरोपी शंकर हा ST बसने सोलापुरात येऊन गर्दीच्या ठिकाणी लावलेल्या मोटरसायकली चोरून विक्री करायचा. सोलापूर शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होत असल्याने आयुक्त एम राजकुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकांना याबाबत सूचना केल्या होत्या. त्यानुसार 31 ऑक्टोबर रोजी जेलरोड पोलीस ठाण्यातील हवालदार युवराज गायकवाड, उमेश सावंत यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून CCTVची पडताळणी केली. तसेच एक जण चोरीतील मोटरसायकली विक्री करण्यासाठी हेवन टॉवर, शनिवार पेठ येथे आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या पथकातील अंमलदारांनी त्या ठिकाणी जाऊन सापळा लावला. त्या ठिकाणी चोरीस गेलेली मोटरसायकल क्रमांक MH 13 DL 5856 आढळून आल्याने ती जप्त करण्यात आली. त्यानंतर आरोपी शंकर देवकुळे याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत 6, फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 3 तर जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 अशा एकूण शहरात 11 मोटरसायकली तसेच पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, मुंबई, सांगली या शहरात एकूण 24 मोटरसायकली चोरल्याचे सांगितले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कवाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार MD Nadaf, Sharif Shaikh, Gajanan Kangiri, Dhanaji Babar, Abdul Wahab Shaikh, Vasant Mane यांच्या टीमने केली आहे.